हाय फ्रेंड्स, सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडनं मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिरगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर सगळ्याच महिलांना असं वाटत असतं की आपण एखादे दोन रुपये कमवावेत किंवा आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी ग्रोथ करावी. कारण आजकालचं काय म्हणतात ना, जीवनच असं झालं आहे की त्याच्यामध्ये फक्त एकाच्या पगारावरती सगळ्या गोष्टी होणं फार अवघड आहे. तर बऱ्याचशा अशा महिला आहेत की ज्यांना घरी ज्या घरी असतात किंवा ज्यांची मुलं लहान आहेत किंवा ज्यांच्या घरी सासू सासरे वयोवृद्ध माणसं आहेत त्यांच्यामुळे त्यांना बाहेर पडता येत नाही. तर अशा महिलांसाठी आज नवीन वर्षाच्या निमित्ताने किंवा पहिला सण नवीन वर्षाच्या पहिल्या सणाच्या निमित्तानं एक आयडिया मी देऊ इच्छिते की यूट्यूब हे आपण सर्रास पाहत असतो, दुसऱ्यांचे व्हिडिओ आपण तासन तास दोन दोन तास पाहत असतो किंवा कुठलीही अडचण आली तरी आपण खूप सहजरित्या यूट्यूबला ती अडचण टाकतो किंवा आपल्याला काही बनवायचं असेल, रेसिपी शोधायची असेल, कुठला कुठल्या गोष्टीवरती मार्गदर्शन हवं असेल तर आपण यूट्यूबला टाकतो आणि खूप सारे व्हिडिओज आपल्याला येतात, त्यातले व्हिडिओज आपण पाहतो आणि आपल्याला नॉलेज मिळतं. तर आपण ते फ्रीमध्ये पाहतो म्हणजे आपल्याला नॉलेज मिळतं हे मात्र नक्कीच, परंतु जर आपणच जर तिथे व्हिडिओज टाकले, दुपारचा भरपूर वेळ असतो, बऱ्याचशा महिला ह्या दुपारच्या वेळेत निवांत असतात. तुमच्याकडे जर एखादी गोष्ट येत असेल, तुम्हाला छान असा कुकिंग येत असेल तर तुम्ही ते कुकिंगचे व्हिडिओ, कुकिंगच्या व्हिडिओला असाच फक्त मोबाईल धरायचा असतो, फेस दाखवला नाही तरी पण चालतो. किंवा तुमच्यामध्ये कम्युनिकेशन स्किल छान असेल तर तुम्ही करंट अफेअर्सशी रिलेटेड म्हणजे आत्ता सध्या आपल्या आजूबाजूच्या एरियात काय चाललं आहे किंवा एखादा कुठला कुठली न्यूज असेल तर ती तुम्ही छानरित्या एक्सप्लेन करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ बनवू शकतात आणि यूट्यूबला व्हिडिओ बनवून टाकले तर तुम्हाला नक्कीच पैसे मिळतात. आता ज्यावेळेस आपण यूट्यूबला व्हिडिओज टाकतो तर त्यामध्ये कसं असतं, आज जर तुम्ही एखादा व्हिडिओ टाकला तर तो कायम तुमच्या यूट्यूबच्या चॅनलवरती राहणार. म्हणजे जेव्हा कधी आज दहा वर्षांनी, दोन वर्षांनी, पन्नास वर्षांनी जरी कोणी तो व्हिडिओ बघितला तरीसुद्धा त्याचे पैसे जे असतात ना ते तुम्हाला मिळत असतात. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला यूट्यूब तुम्हाला कशा पद्धतीने पैसे देतो किंवा यूट्यूबवरनं पैसे मिळवणं खरंच खूप सोपं आहे का किंवा किती अवघड आहे, त्याच्यामध्ये पैसे येण्यापर्यंत आपल्याला कुठला प्रवास करावा लागतो ते मी थोडक्यात सांगणार आहे. तर नमस्कार, मी प्रियंका, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि माझासुद्धा चॅनल म्हणजे एवढा ग्रो झालेला नाही आहे, लहानच चॅनल आहे, परंतु एक सुरुवात आहे. माझं चॅनल नुकतंच मॉनिटाईज झालेलं आहे आणि आता यूट्यूब मला माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या मागे पैसे देते. त्यामुळे म्हणजे जी गोष्ट मी चालू केली, मी आत्तापर्यंत यूट्यूबला फक्त असंच दुसऱ्यांचं ऐकत होते की तुम्हीसुद्धा व्हिडिओ बनवा, टाका, यूट्यूब तुम्हाला पैसे देतं. परंतु ज्यावेळेस खरंच मी व्हिडिओ टाकले आणि आज मला त्या व्हिडिओमध्ये मला दिसतं की एवढे पैसे त्या व्हिडिओला मिळाले, तर खूप छान वाटतं की आपण काहीतरी घरी बसल्या बसल्या केलं आणि त्याचं आज आपल्याला रिटर्न मिळतं आहे, तर खरंच भारी वाटतं. तर खरंच ज्या महिला घरी असतात तर त्यांनी दुपारी एक तासभर, आता यूट्यूबला व्हिडिओ करायचा म्हटल्यावर खूप प्रश्न असतात की आपल्या कुणाला स्वतःचा चेहरा दाखवायचा नसतो, कुणाला स्वतःची आयडेंटिटी जी असते ती एक्सप्लोअर करायची नसते. तर तुम्ही ना गुगलवरनं इमेजेस डाउनलोड करून एखादा जे व्हिडिओ एडिटिंग ॲप्लिकेशन्स असतात, काइन मास्टर आहे, फिल्मिगो आहे, इनशॉट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही फक्त व्हॉइस दिला स्वतःचा तरीसुद्धा तो व्हिडिओ ॲक्सेप्ट करतो यूट्यूब. फक्त दुसऱ्याचे व्हिडिओ डाउनलोड करून आपल्या चॅनलवर जर टाकले तर त्याच वेळेस आपलं चॅनल मॉनिटाईज होत नाही, रियूज कंटेंट येत असतो. तर यूट्यूब प्रत्येक व्ह्यूला पैसे देत नाही. तुम्ही पाहत असाल की काही काही मॉनिटाईज झालेले ज्यांचे चॅनल्स असतात ना, तर त्यांचा जेव्हा आपण व्हिडिओ मॉनिटाईज झाला म्हणजे काय की जेव्हा आपण एखाद्याचा व्हिडिओ प्ले करतो आणि त्याच्यात ॲडव्हर्टाईज येते म्हणजे तो चॅनल मॉनिटाईज झालेला असतो. त्या ॲडव्हर्टाईजचे पैसे त्या क्रिएटरला मिळत असतात, म्हणजे ज्यांनी तो व्हिडिओ टाकला आहे त्याला त्या ॲडव्हर्टाईजचे पैसे मिळतात. ते तुमच्या आमच्यासारखे लोक जी ती ॲडव्हर्टाईज किती वेळ पाहतात, पूर्ण पाहतात का, स्किप करतात का, त्यानुसार ते पैसे ठरत असतात. परंतु यूट्यूबला जवळजवळ जर विचार केला तर एक हजार व्ह्यूज जर एखाद्या व्हिडिओला आले तर त्याला एक ते दोन डॉलर किंवा खूप चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ असेल तर पाच डॉलरपर्यंतसुद्धा पैसे मिळतात. एकदा का तुमचा चॅनल ग्रो झाला, हळूहळू त्याचे सबस्क्रायबर दहा पंधरा वीस हजारांकडे गेले तर व्ह्यूज हे आपोआप येतात. आणि एखादा जरी व्हिडिओ आपला व्हायरल गेला तरीसुद्धा यूट्यूबचे जे क्रायटेरिया असतात किंवा आपल्याला जे पैसे असतात ते त्या व्हिडिओच्या माध्यमातून होत असतात. तर यूट्यूबचा सगळ्यात पहिला क्रायटेरिया आहे की एक हजार सबस्क्रायबर मिनिमम झाले पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा चार हजार तास वॉच टाईम झाला पाहिजे. तर एक हजार सबस्क्रायबर हे होतात, आपण शॉर्ट्स जरी अपलोड केले तरी सबस्क्रायबर होतात. परंतु मेन विषय काय असतो की तो जो वॉच टाईम असतो चार हजार तास वेळ इतका लोकांनी आपला चॅनल पाहिला पाहिजे, तर ते अचीव करणं फार अवघड आहे. म्हणजे एखाद्याला खूप सोपं इझी होतं, परंतु एखाद्याला काय होतं, नवीन नवीन जेव्हा आपला चॅनल असतो तर प्रत्येक व्हिडिओ हा रँकिंगमध्ये येत नाही किंवा प्रत्येक व्हिडिओ हा व्हायरल होत नाही. एखादाच असा व्हिडिओ असतो की जो व्हायरल होतो आणि त्यामधनंच आपल्याला वॉच टाईम मिळत असतो. तर जर प्रयत्न करत राहिलं, कंटिन्यू आपण जर व्हिडिओ टाकत राहिलो तर नक्कीच आपलासुद्धा एखादा व्हिडिओ व्हायरल होतो आणि आपल्याला त्यातनं आपला चॅनल मॉनिटाईज होतो. एकदा चॅनल जर मॉनिटाईज झाला ना आपला की मग त्यानंतर आपल्याला जे आहे ते आपले पैसे जे आहेत ते यायला सुरुवात होते. त्यांचा दुसरा क्रायटेरिया आहे की हंड्रेड डॉलर्स व्हायला पाहिजे. शंभर डॉलर एकदा झाले की आपल्याला पेमेंट चालू होतं. तर यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम हे तीन गोष्टी आहेत की ज्याच्यावरनं आपण घरून पैसे कमवू शकतो. पण जर ह्या तिघांचंसुद्धा कम्पॅरिझन केलं तर इंस्टाग्रामवरती काय होतं, तुमचे लाखात जरी फॉलोअर्स असले, मिलियनमध्ये जरी असले तरीसुद्धा तुमच्याकडे ते ब्रँड आले पाहिजेत आणि त्याच्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे. प्रोसेस म्हणण्यापेक्षा तितक्या रँकिंगला आपला चॅनल गेलं पाहिजे किंवा आपला फेस गेला पाहिजे. त्यामुळे ते ॲज कम्पेअर टू यूट्यूब आणि फेसबुक, इंस्टाग्राम हे थोडंसं अवघड आहे. दुसरी फक्त इंस्टाग्रामवरनं आपल्याला काय मिळतं की एक आयडेंटिटी मिळते. आता दुसरी गोष्ट की यूट्यूब जे आहे ना ते तुमच्या प्रत्येक व्ह्यूला पैसे देतं. व्ह्यूला म्हणजे काय की तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला की ॲडव्हर्टाईज ही तुमच्या व्हिडिओला येतच असते आणि मग त्या ॲडव्हर्टाईजला तुम्हाला पैसे मिळत असतात. त्यामुळे यूट्यूबवर एकदा का तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला तर पैसे कमवणं हे थोडंसं इझी जातं किंवा तुम्हाला डेली हर म्हणजे प्रत्येक महिन्याला पैसे हे येत राहतात. मग तू फक्त तुम्हाला तिथं काय आहे की दरवेळेस तुम्हाला म्हणजे तुम्हाला जर खू जास्त पैसे पाहिजे असतील तर तुमचा कंटेंटसुद्धा तेवढा पाहिजे, तिथं तुमचे व्हिडिओज अपलोड झालेले पाहिजे, तुम्हाला व्हिडिओजला व्ह्यूज पाहिजेत. आणि यूट्यूबचा असा कुठलाही लिमिटेशन नाही आहे की तुम्ही एकच व्हिडिओ टाकू शकता, दोन टाकू शकता, तुम्ही कितीही व्हिडिओ टाकू शकता. अगदी कंटिन्यू तुम्ही चार चार पाच पाच दहा दहा बारा बारा व्हिडिओ यूट्यूबला एका दिवसात टाकू शकता आणि तेवढ्या व्हिडिओजला जेवढे व्ह्यूज येतात तेवढे पैसे यूट्यूब तुम्हाला देत असतं. तर नक्कीच हा जो म्हणजे मी सांगितलेला उपाय आहे, बऱ्याचशा महिलांकडे टॅलेंट आहे, कारण प्रत्येक स्त्री ही आता शिकलेली आहे. गावाकडे सुद्धा बऱ्याचशा महिला असतात की ज्या शेतामध्ये जाताना, शेतामध्ये काम करताना साधारण व्हिडिओ टाकतात, एडिटिंगसुद्धा करत नाही, तरीसुद्धा त्यांच्या व्हिडिओजला खूप व्ह्यूज असतात. तुम्ही बघितलं असेल ऊसतोड कामगार एक आहे मनीषा ताई म्हणून, त्यांचा चॅनल तुम्ही पाहिला असेल, किती व्ह्यूज आहेत. त्यानंतर अनेक अशा गावाकडचे जोडपे आहेत की जे यूट्यूबच्या माध्यमातून आज त्यांचे घरं गाड्या झालेले आहेत किंवा एक सिक्युअर इन्कम त्यांचा झालेला आहे. आणि एकदा का चॅनल व्हायरल झाला, म मोठा झाला की त्यानंतर तुम्ही अगदी कुठलाही व्हिडिओ जरी त्याच्यावर टाकला तरीसुद्धा लोकं तो आवर्जून पाहतात किंवा तो लोकांच्या वॉचलिस्टमध्ये येत असतो, होमपेजला येत असतो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि खरंच तुम्हीसुद्धा इच्छुक असाल यूट्यूबला व्हिडिओ बनवायला, इच्छुक नसाल तरी मला असं वाटतं ॲज अ टाईमपास म्हणून तुम्ही नक्कीच हे करा. एक ना एक दिवस यूट्यूबचं चॅनल हे मॉनिटाईज होतच असतं आणि ज्यावेळेस आपल्याला यूट्यूबकडनं पैसे येतात त्यावेळेस खरंच इतका उभार येतो प्रत्येक व्हिडिओ टाकायला. असं वाटतं की आपण कंटिन्यू व्हिडिओ टाकत जावात आणि आपल्याला एक प्रकारे खूप समाधान मिळतं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ किंवा व्हिडिओ म्हणण्यापेक्षा ही संकल्पना कशी वाटली नक्की खाली कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा यूट्यूबला व्हिडिओ टाका असं मला नक्कीच वाटतं, कारण खूप लोक यूट्यूबच्या किंवा सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून खूप मोठे मोठे झालेत. तर आपल्यासुद्धा महाराष्ट्रातली लोकं किंवा जे घरामध्ये बसणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांनी कुणाला मशीन काम येत असतं तर त्यांनी ते जरी व्हिडिओ टाकले ना, वेगवेगळे डिझाईन्स किंवा कसे करायचे, फॉल कसा करायचा, पिको कसा करायचा, सुई कुठली वापरायची, दोरा कसा घ्यायचा, कसा लावायचा, तरीसुद्धा खूप लोकं आहेत, प्रत्येक गोष्टीचं कंटेंट पाहणारे इथं लोकं आहेत. त्यामुळे नक्कीच त्याच्यामध्ये यश हे मिळतंच, अपयशी असं कोणीच होत नाही यूट्यूबमध्ये. तर नक्की तुम्ही पण चॅनल ओपन करावा एवढेच मला सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक मात्र नक्की करा. बाय.